ए! अबे कोण तुम्ही? सीधा घरात घुसल्या. बोर्ड लावला होता, वाचलाय का? भिकाऱ्याला आतमध्ये येणार मना आहे.
ओ मिस्टर,
हो मिस्टर, चला आवाज बाईक आहे तो पहिले तोंडाला का बांधल्या ते सोडून.
तोंड सांभाळून बोला हा?
हा तोंड थांब का म्हणलीस तू?
ए, हे काय बडबडता तुम्ही?
हा का बडबडा पहिले येत शाळा पण कुठे आले जशा वकील लागल्या घरच्या.
हो आहेच मी वकील.
वकील नाही आता. पहिले तो सोडा बरं सोडा.
नाही सोडणार,
असा असा पेरसवीन काय पहिले कोणाच्या घरी जावं बापा.
नाही सोडणार. काय करशील?
एका बाजूला पुन्हा साला काय का डोंगराची पहाडी वाटली का? शेंटी मिंटा यंतीला पुसता या टीव्ही. साला कोणाच्या घरी जावं चांगलं साधे कपडे टाकून या, साधे अक्कल आहे. बरं झालं हे या बाजूचा निघलं तर कशी परिस्थिती होईल?
ए गप्प बसा.
एक पाच
मी मी काहीच बोलत नाहीये ना, याचा अर्थ तू खूप हुशार आणि मी अडाणी असं नाही हा.
ए, मी
ए बघ, मनात जर आलं ना तर आत्ताच्या आत्ता तुला या घरातून बाहेर काढू शकते.
कोण कोण करते बाहेर काढते?
मी मी
हा लाव फोन लाव. लक्षात ठेव, लवकर संघटनेचा उद्योग संघटनेचा अध्यक्ष आहो.
तू बघ आता काय करते मी.
लाव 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 ना. एकच बसली का? थांब आता शेवटच मारतोय.
रेंज नाही आहे वाटते,
हा लागला का फोन?
नाही लागत आहे ना.
नाही लागला का? कसा लागल? मालकाचा ओरिजिनल नंबर फक्त मला माहित आहे, चौऱ्याण्णव बावीस पंधरा छत्तीस सहासष्ट. पहा बयाड महाराज, बाईचे कपडे पहा तुम्ही. मान खाली घाला ना, असा करू ना हा बयाडावानी. कबड्डी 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 कबड्डी. हात
तू बघ मी काय करते ते, तू बघ, तू बघ.
हा पळतेस का मग? ये ना, मी बघतोय ना जवळजवळ.
नाही नाही नाही
कबड्डी खेळू का? नाही नाही तुला येताना का डोंगरीवरच येतो महादेवाचे.
आणि मी काही नाही,
हा एकूण मारी don't take, हा don't disturb, no disturb.
Take नाही का काही नाही नाही काही नाही.
इंग्रजी मला शिकू नको, पुन्हा इंग्रजीचा बाप आहो मी.
तू बघ, तू तू काहीच नाही करणार मी तुझं. जा बाबा, नाही.
का म्हणलीस तू? महाराजा पहिले काय करते?
हॅलो, अरे आलो बाबा, कशाला गडबड करता? हो हो बर बर. अरे माधुरी, तू केव्हा आलीस? एक फोन सुद्धा केला नाही. नुसता एक फोन केला असता तरी माणूस पाठवला असता घ्यायला.
फोन जाऊ द्या चुलीत डॅड, आधी तुम्ही सांगा हा व्यक्ती कोण आहे.
अरे पण झालं तरी काय एवढं चिडायला?
तुम्ही सांगा ना आधी हा व्यक्ती कोण आहे.
कुठं आहे
हा इथे तर उभा आहे.
हा? भया महाराज आहे महाराज.
त्यांच्याबद्दल डॅड तो इथेच होता, तो इथेच उभा होता. डॅड तो इथेच उभा होता.
अरे हा, म्हणजे एकनाथ बद्दल बोलत आहेस तू.
Who's Eknath dad?
मी एकनाथ नामदेव कीर्तने आणि हे नकल बोलते.
हा एकनाथ थोबाडीत लावीन तुझ्या. माझ्या पोरीबद्दल असा काही बोलला तर लक्षात ठेव.
काहून हे तुमची पोरगी हो, मला वाटलं हा एवढ्या कमी कपड्या आपल्या घरी पोरगी येईलच कशी.
अरे पण निदान विचारायला पाहिजे की नाही?
बोलण्याचा मौका देईल तेव्हा ना डॅड. याने ना खूप अपमान केला माझा. या अशा उद्धट माणसाने या घरी राहायची काहीच गरज नाही. लवकरात लवकर ना याची हकलपट्टी करा इथून.
नाही जी, माझ्या पाठीवर माराजी पण माझ्या पोटावर नको माराजी. गरीब माणसाची मी.
अरे असू दे बेटा, असू दे, आपला नोकर आहे, पहिलीच चूक आहे त्याची, माफ कर त्याला.
आ नाही का? पहा बरा.
हो ना, तुमच्यासाठी पहिली असेल पण माझ्यासाठी शेवटची. हा, यानंतर जर चूक झाली तर न सांगता आपला सामान पॅक करायचा आणि निघायचं इथून.
हो हो.
ताई काय म्हणाली आलं लक्षात?
नालायक, हरामखोर, बदमाश, असा तुम्ही कधी मला म्हणत राहाजी.
अरे अरे हा बरं, बॅग आतमध्ये नेऊन ठेव आणि पाणी घे.
हो.
जा.
आबा आबा खाली गेली का ते आपोआप?
आणि हा स्कार्फ पण ठेवून जा. हे घे.
अरे हा
ए, डॅड डॅड बघा बघा डॅड, त्याने काय केलं.
अरे अरे निघ आतमध्ये.
कोणा हा हा करा कोका. हा म्हणलं करा करा काऊन झाला, याच्यावरच झाला वाटते.
ए
अरे न महाना ना, अरे साला वगैरे जाते हे मस्त गायगुडी आहे.
इडियट.
अरे घेऊन चाल आतमध्ये. हो पाणी घे, पाणी.
गावठी लोक ते गावठीच असतात.
बस बेटा, एक शांत हो. खूप थकली असेल नाही?
हो ना डॅड, खूप प्रवास झाला, खूप लांब
नाही कशासाठी आणली?
मी म्हणला एवढ्या दुरून आली, लांबचा प्रवास आंघोळ करतो सर.
तू मूर्ख आहेस का? अरे पिण्यासाठी म्हणालो पाणी. जा आतमध्ये नेऊन ठेव आणि पाणी घे पिण्यासाठी. शांत हो बेटा, शांत हो, बस.
नयन नयन पाणी वाटाल.
खूप थकली असेल आता, आता विचार करायचा नाही, शांत हो.
जाऊ द्या, वेळ आहे ना. आत्माराम संतुष्ट असला.
झालं बेटा वकिलीचं शिक्षण पूर्ण?
हो ना डॅड, पूर्ण कंप्लीट झालं.
अरे बेटा, मला तू